एकेकाळी मुंबई कुणाची अशी आरोळी आसमंतात घुमायची आणि एकच जयघोष व्हायचा, पण आता तशी परिस्थिती राहिलेली नाही. महाराष्ट्राच्या राजधानीत मराठी भाषेबरोबरच मराठी शाळा आणि मराठी माणूस परका, पोरका आणि हद्दपार होत चाललाय. परप्रांतीयांच्या प्रचंड लोंढ्यांमुळे मराठी माणूस झाकोळला जातोय. आता याच मराठी माणसाचं अस्तित्व मुंबईत टिकवण्यासाठी 50% घरं आरक्षित ठेवली जावी, यासाठी ठाकरे गटाचे आमदार Anil Parab यांनी अशासकीय विधेयक सादर केलंय. पण मुख्य प्रश्न असा की मराठी माणसाला त्याच्या हक्काच्या मुंबईत घर घेण्यासाठी आरक्षणाची गरज भासावी? अरे, ही मुंबई महाराष्ट्राला मिळावी यासाठी 105 हुतात्म्यांनी बलिदान दिलं आणि आता याच मुंबईत अस्तित्व टिकवण्यासाठी आरक्षणाची मागणी केली जाते. हे मराठी माणसाचं दुर्दैवच म्हणावं लागेल. Anil Parab यांनी मुंबईत बांधण्यात येणाऱ्या नवीन इमारतींमध्ये मराठी माणसांना 50% आरक्षण दिलं पाहिजे अशी मागणी केली आणि पुन्हा एकदा मुंबईत मराठी माणूस शिल्लक राहिलाय का हा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. उद्धव ठाकरे यांचा पक्ष मागची अनेक वर्ष इथे सत्तेत आहे, त्यामुळे मुंबईत मराठी माणूस टिकून राहावा यासाठी त्यांनी काय केलं हा प्रश्न उपस्थित होणं साहजिकच आहे. नेते महालासारखे फ्लॅट बांधून मुंबईत राहिले, पण मराठी माणूस बाहेर फेकला गेला. तेव्हा हेच नेते कुठे होते? त्यामुळे आता केवळ निवडणुकींवर डोळा ठेवून हा प्रश्न उपस्थित केला जातोय हे मात्र खरं. काही महिन्यांपूर्वी सुरतमधील एका कंपनीच्या HRची मुंबईतील नोकरीसाठी एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यात म्हटलं होतं, मराठी माणसांसाठी नो welcome. त्यात मराठी माणसानं नोकरीसाठी अर्ज करू नये अशी अट घालण्यात आली होती. मात्र टीकेनंतर सदर जाहिरात हटवून माफी मागण्यात आली. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोकसभा निवडणुकीसाठीचे उमेदवार संजय दीना पाटील यांना घाटकोपरमध्ये पत्रक वाटप करण्यास गुजराती बहुल समर्पण सोसायटीत विरोध करण्यात आला आणि भाजपाचे उमेदवार मिहीर कोटेचा यांना प्रचाराला परवानगी देण्यात आली असा आरोप शिवसेना ठाकरे गटानं केला. तिसऱ्या घटनेत विलेपार्ले येथे मराठी महिलेला बिल्डरनं खोली नाकारल्याचं वृत्त प्रसिद्ध झालं. मराठी माणसाला जागा नाकारणं ही घटना तशी आता नवी राहिलेली नाही. याआधी अशा अनेक घटना घडल्यात. मराठी माणूस मुंबई सोडून इतरत्र स्थलांतरित होत असताना मराठीच्या नावानं राजकारण करणाऱ्यांनी त्यांना रोखण्यासाठी काही ठोस भूमिका न घेणं यातूनच त्यांची राजकीय मानसिकता दिसून येते. आता देखील Anil Parab यांनी विधेयक आणलं असलं तरीही पदवीधर मतदारसंघ आणि विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या पक्षाला मराठी माणसाची आठवण झाल्याचं दिसतंय. एकाच राजकीय पक्षाचा यात हात नाही, सर्वच राजकीय पक्षांनी मिळून मराठी माणसाची अवस्था दयनीय केली आहे हे नाकारता येणार नाही. त्यामुळे मुंबईत मराठी माणसाचा विरत चाललेला आवाज कोण टिकवणार?
मराठी माणूस येत्या काही वर्षांत मुंबईत शिल्लक तरी राहणार का? यासारखे प्रश्न अनुत्तरितच आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपर आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.